बातमी बीडमधून. बीडमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. बिंदुसरा नदीला पूर आलाय. नदीपात्राची स्वच्छता न केल्यानं दाणादाण उडाली आहे. कचरा अडकल्यानं पाणी तुंबलंय. बीड शहरात मध्यरात्री जोरदार पाऊस झालेला आहे. बिंदुसरा नदीला पूर आलाय. शहरातील दगडी पुलाच्या नळीमध्ये झाडे आणि कचरा अडकल्यानं पुलावरून पाणी आहे. तर त्याचबरोबर नगरपालिकेला उशिरा जाग आली आहे. बीड जिल्ह्यात मध्यरात्री झालेल्या जोरदार पावसानं शहरातून होणाऱ्या बिंदुसरा नदीला पूर आलेला आहे. पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. नदीपात्राची स्वच्छता न केल्यानं पात्रातील झाडं आणि कचरा पुलाला अडकल्यानं शहरातील दगडी पुलावरून पाणी वाहत होतं. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, बीडमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. बिंदुसरा नदीला पूर आल्याचं दृश्य दिसतंय. त्याचबरोबर नदीपात्राची स्वच्छता न केल्यानं आता दाणादाण उडाली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात कालपासूनच दिवसभर पाऊस होता. तसंच त्याप्रमाणे बीडमध्ये संध्याकाळी पाऊस झालेला आहे, मुसळधार पाऊस होता. बीड शहरातून जे वाहणारी नदी आहे बिंदुसरा नदी, हे बीड शहरातून वाहती. दगडी पूल आहे, जुना निजामकालीन पूल आहे, त्या पुलाच्या खाली आहे तर जे नदीतले झाड होते, कचरं होतं, ते सगळं येऊन अडकलं होतं रात्रीच्या काळाला आणि अडकल्यामुळे त्या पाणी साठलं होतं आणि पाणी आहे तर दगडी पुलावरून वाहत होता. आणि अशी चर्चा झाली की बिंदुसरा नदीला आहे तर पूर आला, पण नगर प्रशासनाने जर हेच मोहीम आहे तर एक 10 दिवस आधी किंवा महिनाभर आधी साफसफाई केली असती तर हे पूरसारखी परिस्थिती निर्माण झाली नसती.
जी
नगरपालिका हे काम करायला उशीर झालेला आहे. नेमकं मान्सून जे आहे ते 8 ते 10 दिवस लवकरच हजर झालेला आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.